मॅनेजमेंट आणि सगळ्यात महत्वाचा चिमले सरांनी खूप मोठे प्रोत्साहन दिले येणार वर्षामध्ये आणि सरांचं स्वप्न होतं आम्ही सुरुवातीच्या अडचणी आल्या अडचणी येत असताना मला, ये मला आ, या ठिकाणी बऱ्याच लोकांनी मला समजायचा प्रयत्न केला की थोडस कोळेकर सर शिफ्ट होग्री सोडून थोडं शिफ्ट व्हा थोडस अॅग्री बरोबर बाकी करा पण एक दिवशी माझं पहिल्या दिवसाचं स्वप्न होत की एक दिवस हा आत्ता कोळेकरण आज आला आणि तो सरांनी हे स्वप्न दिलं की जर मध्ये एवढं होऊ शकतं आणि येणाऱ्या पूर्णपणे एकशे पर एक, एक पर्सेंट माझा मध्ये आहे मला बरेपैकी या ठिकाणी सगळं ओळखतात दत्तात्रय कोळेकरांना सगळं ओळखतात की अॅग्रीमध्ये खूप सारं मी काम केलं आणि आज खरोखर आज मला आनंद झाला की आज मध्ये एवढं मोठं होतंय आज अग्री म्हणून हा खच्च भरलेला आहे तर आज या ठिकाणी मला जे माहिती सांगायचं जे का मला तुम्हाला नॉलेज बोलवलं किंवा माझी माहिती सांगायचं बोलवलं माझे पहिले स्टोरी गव्हर्नमेंट मध्ये वेस्टीजच्या अगोदरची स्टोरी वेस्टीजमध्ये मी काय कमवलं आणि वेस्टीजच्या प्रोडक्ट मुळे आतापर्यंत झालेले बेनिफिट आणि भविष्यामध्ये वेस्टीज आग्री हे काय करू शकतं या आ, दोन विषयावर दोन तीन विषयावर बोलणार आहे तर वेस्टिजच्या अगोदर जर म्हटलं तर माझं बॅकग्राऊंड जर सांगायचं म्हटलं तर प्रत्येक जण आपली स्टोरी सांगतो कोणी म्हणतं मी डॉक्टर आहे कोणी म्हणते मी इंजिनियर आहे कोणी म्हणतो मी बिल्डर आहे माझा बिझनेस कुठला कुठला आहे क्वालिफिकेशन प्रत्येकाचा असतं काय काय पण आज मित्रांनो मी सांगितले तर चेअरमनला बसल्याने एका व्यक्तीचा विश्वास बसणार नाहीये ना माझं क्वालिफिकेशन बॅकग्राऊंड एक शेतकऱ्याचा मुलगा आहे माझे वडील गवंडी आहे आई हाऊस वाईफ आहे आणि शिक्षण पूर्ण करू शकलो नाही कारण मला एकच गोष्ट माहिती होती की जीवनामध्ये सफल व्हायचं असेल तर दोन गोष्टी महत्वाच्या असतात एक चांगला बिझनेस पाहिजे चांगली नोकरी पाहिजे आणि मी मार्केटला उतरलो नोकरी किंवा व्यवसाय शोधण्यासाठी एक गोष्ट लक्षात आली की चांगली नोकरी जर पाहिजे असेल तर चांगले शिक्षण हवंय आणि जर बिझनेस चांगला करायचा असेल तर कॅपिटल एक सपोर्ट भांडवल आपल्याला हवंय आणि मित्रांनो दोन्ही गोष्टी माझ्याकडे नव्हत्या नाही नव्हत्या <coughs> तर शिक्षण सांगायचं म्हणून विश्वास बसताना शेवटला सांगणार आहे कारण की विश्वास बसताना हंड्रेड पर्सेंट तुम्हाला वडील गवंडी असल्यामुळे घरची परिस्थिती जेमतेम सातवी पर्यंत शिक्षण कसं कसं केलं त्याच्या पुढे जाऊ शकलो नाही कारण तेवढी स्कूल फ्रीमध्ये मध्ये होतं हॉस्टेलला हो शाळा झाली माझी आठवीला हायस्कूलला जायचं होतं तिथल्या ऍडमिशनची फी तिथला खर्च पुस्तकाचा क्लासचा खर्च पाहून वडील म्हटले आपली कॅपॅसिटी नाहीये मी आता गवंडी काम करतो तो आता माझ्या हाताखाली तो पण कामाला चल आणि मी सातवी पर्यंत शिक्षण करून आठवी जाऊ शकलो नाही तर मी प्रयत्न केला पण पॉसिबल नाही झालं आणि वडिलांच्या हाताखाली मी तीन चार वर्ष गवंड्याचा जॉब केला वडिलांच्या हाताखाली काम केलं हे मी काय सांगतो हे समजून घेणं गरजेचं तुम्हाला की एक माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती या स्टेज येऊ शकतो त्या चेअर मध्ये बसणारा प्रत्येक व्यक्ती इथे येऊ शकतो हा मेसेज घेण्यासाठी मी बोलतो आणि स्टोरी हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे की एवढा कमी शिक्षण राहणारे व्यक्ती जर ह्या लेवलला जाऊ शकते मी का जाऊ शकत नाही तर माझी स्टोरी तुम्हाला समजणं खूप गरजेचे आहे म्हणून या ठिकाणी मला आवडून तुम्ही सरांनी सांगितलं की कोणेकर सर मला एवढं माहिती आहे की सगळ्यात कमी शिक्षण झालेल्या वेस्टिजमध्ये तुम्ही आहात शिक्षण नसताना सुद्धा एग्रीमध्ये एवढं मोठं नाव कमवलं तर आम्हाला हा मेसेज आपल्या येणाऱ्या नवीन पिढीला मधल्या जुन्या पिढीला समजणं गरजेचं होतं म्हणून माझी स्टोरी प्रेझेंट करतोय तर ज्यावेळेस मी शिक्षण नाही घेता आलं वडिलांच्या काम करायला लागलो त्यावेळेस तुम्हाला सर्वांना माहिती कमी वयात काम करत असताना आजूबाजूचे नातेवाईक आजोबाचे ना मित्र मंडळी घरी येऊन वटला टोमणी मारायला लागली तु तु की तू तुझं जिंदगी संपवलं मुलाचा पण संपवायला लागला तर तू एवढ्याशा वयामध्ये ते विटा उचलायला लावतो वाळी उचलायला लावतो तर खूप नाहीत असे गोष्टी वडिलांना घरात बोलायला लागल्या ते मला सहन नाही झालं मी रागराग म्हटलं तुम्ही घर चालवणार आहात कामचं चा, घर चालवणार असेल तर मी उद्या उद्यामध्ये शाळाला जातो मला शाळेला पैसे देणार असेल मी उद्या शाळांमध्ये जातो घर चालवणार असतो मला अधिकार बोलायचा नाही पण तरी लोकांची बोलणी थांबली नाही मग मी हा विचार केला सांगितलं मी तुमच्या नजरासमोर असं काम करायला लागलो तर हंड्रेड पर्सेंट मी परत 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 ही मंडळी तुम्हाला बोलणार आहे तुमचा मला सण होणार नाही मग मी हे काम करतो मी तुमच्या घरापासून लांब जातो आणि मी तर पुण्याला चंदनगिर्यामध्ये बालाजीनगर परिसरामध्ये मोनै्या नावाचे बिल्डर आहे त्यांच्याकडे मी त्यांच्या तिथं कामाला आलो आणि कमीत कमी त्या ठिकाणी तीन ते चार वर्ष मी सेंट्रिंग बिगारी लेबर तिसऱ्या चौथ्या माझ्यावरती वाळवायचं काम केलं ते पण मला काम होत नव्हतं सिक्युरिटी जेव्हा मागायला गेलो त्या सिक्युरिटी मध्ये सुद्धा मध्ये नोकरी मागण्यासाठी गेलो नोकरीसाठी शिक्षण डिग्री नव्हती लागतील वॉचमॅनची जर ड्युटी मिळेल तर वॉचमॅनची ड्युटी मागायला मागा गेल्यानंतर सुद्धा तिथे इंटरव्ह्यू मध्ये मला सांगितलं गेलं की कोळेकर तुझं <coughs> शिक्षण अजिबात नाहीये गेट वरती चलन इंग्लिश मध्ये असतात गाड्याचा नंबर तू लिहू शकतो पण चलन तुला वाचता येणार नाही ते सिक्युरिटीचा मित्र मला ना दिला नाही गेला मी हातात झालो की करायचं काय शेवटी मी त्या माझी अवस्था बघून त्या व्यक्तीला म्हणाल तू माझी कुठं ते जॉब देव एखादी तिथं मी आठ ते नऊ वर्षांचे काम केलेले हाऊसकीपिंगचा का जॉब मी त्या ठिकाणी गेला हाऊसकीपिंगचा जॉब तीन चार वर्ष केला कारण माझी अवस्था मला बॅक सपोर्ट नव्हता शिक्षण नव्हतं सपोर्ट कुठलाच नव्हता आणि हे करत करत अशीच माझी जिंदगी दोन हजार चार पासून ते दोन हजार तेरा चौदा पंधरा अशीच चालली आणि दोन हजार सतरामध्ये दोन हजार सतरामध्ये देव म्हणू शकत नाही पण देवापेक्षा कमी नाहीये माझी ग्रेट अप्लाय मी सर असले सगळ्यांना जोरदार टाळ्या द्या की आतापर्यंत चौदा वर्षामध्ये माझी किंमत ओळखणारे ती व्यक्ती होते आतापर्यंत कुठलेही बिझनेस नोकरी करण्यासाठी पहिलं आपलं विचारलं जातं त्या व्यक्तीने एकच विचारलं तुझं शिक्षण नाही चालेल दिसायला कसं आहे चालेल चाले। फक्त तुझ्याकडे स्वप्न पाहिजे स्वप्न जर असेल तू हे सिस्टममध्ये काम करू शकतो वेळ कमी असल्यामुळे स्टोरी फास्ट सांगतो मी ज्यावेळेस त्यांनी मला माझं स्वप्न विचारलं तर मी त्यांना एकच सांगितलं की सर घर चांगलं चाललं पाहिजे एक छानशी मला कार पाहिजे दारामध्ये आणि बंगलो झाला पाहिजे पन्नास ते साठ हजार रुपये इन्कम तुमच्या सिस्टम मध्ये काम करायला तयार आहे कारण मी माझ्या डोक्याला काम करू शकत नाही शिक्षण नसल्या कारणानं हायर एज्युकेशेड व्यक्ती होती मी त्यांचं ऐकलं दोन हजार ऑक्टोबर दोन हजार सतराला वेस्टीचा फॉर्म भरला त्यांनी सांगितलेल्या पद्धतीने मी काम सुरू केलं पण त्यावेळेस त्यांनी जे काही हेल्थचे प्रोडक्ट स्किल्स कॉस्मेटिक्स सगळे रेंज सांगितले होम केअर पर्सनल केअर केअर हेल्थ कॉस्मेटिक हेल्थकेअरचर तर लास्ट ऍग्रीकल्चरला शब्द आल्यानंतर मला एक मिनिट अगोदर जर तुम्ही सांगितलं हे मला शब्द सुद्धा कळत नाहीयेत पण मध्ये शेती संदर्भात काहीतरी दिसते मी स्वतः शेतकरी आहे मला माहिती आहे की शेतीसाठी जर तुमच्याकडे प्रॉडक्ट असेल मी समजून घ्यायला घ्यायला तयार आहे आणि ते, ते म्हणले की हे उलट होते सगळं बोल आतापर्यंत मी सर्व सांगू शकतो मी काही सांगू शकत नाही मग म्हणून मग आपल्यामध्ये अॅग्रीमध्ये कोण असते त्यांचे कॉन्टॅक्ट करून द्या मी त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आलो आणि आज असं निकम सरांनी सांगितलं की पहिल्या हातामध्ये माझा जे प्रॉडक्ट आला कुठला आला सरशी एकदा आणि घेतला आणि त्याचे डेमो त्याचे ट्रेनिंग चालू केली मी मग माझ्या घरात कांदा ऊस आणि घरचं काही थोडंफार पीक होतं त्याच्या प्रत्येक पिकाला मी अर्धा अर्ध प्रोडक्ट वापरायला चालू केलं कारण घरची परिस्थिती खराब होती तेव्हा म्हणलं आपण जर शेजार त्याला दिलं आणि त्याचं पिक जळून गेलं तर आपण घरून पण देऊ शकत नाही आपलं जळलं तर चालेल मी माझ्या पिकामध्ये एक प्रॅक्टिकली प्रयोग केला एक अलग अलग थोडा उसामध्ये थोडा केला कांदामध्ये थोडा केला जेव्हा हे सोडत असेल सुद्धा मनस्थिती नव्हती हो वापरायची तू कुठून पण काय ऐकपणे करत बसतो मी म्हणलं माझ्या वाटणीचं जमूत दे ना याचा साठा वापरून बघतो आणि चमत्कार झाला त्यावेळेस तिथल्या वाडीमध्ये फुटव्यामध्ये फरक दिसला आणि तो रिझल्ट पाहून माझ्याच गावातले चुलते आणि आजूबाजूचे तीन चार लोकांनी माझ्यावरती भरोसा नाही ठेवला त्या रिझल्टवरती भरोसा ठेवला कारण त्यांना माहिती ह्याचं शिक्षण नाहीये हा काय पण घेऊन येईल माझे भरोसा नाही का प्रोडक्ट ठेवू शकतं का नाही मग त्यांना मी आणून दाखवलं ना आणू नाही तर तुमचं समज कांदा होता तुम्ही फरक पहा मग तू काय आणलं मी म्हणलं मी काय आणलं हे बघा मोकळे डबे मोकळे बॉक्स जवळ ठेवले आणि नऊ का दहा हजाराचं परचेसिंग त्या महिन्यात झालं असे म्हणजे पंधरा वीस दिवस गेले आणि नेक्स्ट मंथ मध्ये मला कॉन्फिडन्स झाला की मी ह्याच्यामध्ये बरंच काय करू शकतो आणि मित्रांनो मी हळू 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 लोकांना सांगायला चालू केलं रिझल्ट द्यायला चालू केले आणि मी पुढच्या महिन्यामध्ये मा पंधराच दिवसामध्ये ब्राउज डायरेक्टर झाले मध्ये ब्राउंज डायरेक्टर त्यावेळेस पहिल्या महिन्याचा जो चेक होता तो, तो, तो माझा चोवीस हजार आठशे रुपये माझ्या अकाउंटला आला होता आणि त्यावेळेस मला आनंद झाला चोवीस हजार रुपये हे एवढे पैसे कधीच बघितले नव्हते कारण की पेमेंट त्यावेळेस यायचं किती वन टाइम हे पार्ट टाइम करत होतो आणि पार्ट टाइम मध्ये चोवीस हजार ही अमाऊंट खूप मोठी वाटत होती मला कारण फुल टाईम करून सुद्धा मला कधी पंचवीस हजार तीस हजार कोणी पेमेंट दिलं अठरावीस हजार डॉक्टर पाणी आणि इकडे या ठिकाणी ते बिना डिस्टर्ब करते साईड बाय साईड करत असताना मला पंचवीस चोवीस हजार भेटले तुम्ही आनंदी झालो आसन साहेब परत गेलो त्यांना म्हटलं मग हे फुल टाईम केलं तर ह्याच्या डबल येऊ शकतील काय ते म्हणले हा काय येऊ शकतात प्रॉपर प्लॅनिंग केलं सिस्टमने काम चालू केलं पहिल्या महिन्यामध्ये दुसऱ्या महिन्यात ब्राऊन डायरेक्टर तिसऱ्या मनामध्ये सिल्वर डायरेक्टर चौथ्या महिन्यामध्ये स्टार डायरेक्टर पाचव्या महिन्यामध्ये डायमंड झालो सातव्या महिन्यामध्ये मी क्राऊन झालतो आठव्या महिन्यामध्ये बारा महिन्यामध्ये डीसीडी म्हणून कारण की एवढ्या स्पीड नेस्टीजमध्ये वेस्टीज मॅनेजमेंट वेस्ट प्रॉडक्ट प्रोडक्ट रिझल्ट मला एवढी तुफान साथ दिली मित्रांनो कल्पना पण करणार नाहीये पहिल्या महिन्यातला माझा चोवीस हजार आठशे होता दुसऱ्या महिन्यातला एकोणतीसच्या आसपास गेलता एकोणतीस वीस आणि चौथ्या महिन्यातला चेक मी त्रेचाळीस पाचव्या महिन्यातला पंच्याऐंशी हजार सातव्या महिन्यात ऐंशी हजार आणि मला एक वर्ष कंप्लीट झालं होतं तेव्हा मी तीन लाख प्लस क्रॉस केलं होतं आणि हे तीन लाख रुपये इन्कम विश्वासात बसू शकत नाही एवढे पैसे येऊ शकतात रात्र रात्र पण झोप झोप झोपेच्या गोळ्या पण एक महिन्यात घ्यायची वेळ आली माझ्या कारण विश्वास वर्ष येऊ एवढे पैसे कसे शकतात कारण की दोन हजार सहा मध्ये मी गाडी घेतली होती लिबेरो तिला कमीत कमी दोन ते तीन फायनल घेऊन गेले होते हत्ती भरू शकत नव्हतो म्हणून ही आपली परिस्थिती आणि स्वप्न होतं मला कार घ्यायची आणि वेस्ट्रीज मध्ये आल्यानंतर माझं पहिलं स्वप्न पूर्ण झालं टाटा जेस कार मी चौथ्या का पाचव्या महिन्यामध्ये मी साडे दहा लाखाची शोरूम मधन घरी घेऊन आणतो माझ्या नावाने आणि ज्या घरी घेऊन कार आणल्यानंतर आपल्या मध्ये आपले खेड्यातला आहे खेड्या गावातला आहे जुनी गाडी घेतली नवी घेतली तर आपल्याला पद्धत असती पारंपरिक पद्धत आहे पाहुणाऱ्या नातेला आजूबाजूला बोलवले पूजन करण्यासाठी आता जळकोट मंडळी असतात ते आलेले चर्चा करा तिथेच थांबते पण आले पूजा करून गेले पेडे खाऊन गेले पण त्या जळकोट मध्ये आपली दोन असतात आणि त्यांची मत दोन असतात जे माझी होती ती त्यांच्यावर ऐकत होती त्याने एकच म्हणले आणले असेल ड्रायव्हर वगैरे असत गाडीवरती एक जण म्हणलं आपण ऍपवर चेक करू नाव कोणाचे गोळे घराला तिसरा म्हणला असू शकतं म्हणले ह्याच्या नाव घेतले असत ही चर्चा म्हणजे एवढी घरी परिस्थिती घरची आणि मला एक वर्ष झालं एक वर्षानंतर ती लोक म्हणली की रोजच गाडी घरी घेऊन होती कधी मला वाटलं मग अजून एक घेऊया दुसरी गाडी घेतली साडे नऊ लाखाची आणि आता बाहेर उभी आहे साडे पंधरा लाखाची वेळ नका हे माझ्या तीन कार्यवस्थी मधन आतापर्यंत झाल्या फक्त अॅग्री मधून झाल्या आणि टोटल अर्निंग मला विचारलं आता पण किती झालं एक करोड अठ्ठेचाळीस लाख रुपये अकाउंटला आलेले माझं पेमेंट होत चौदा हजार आठशे पंधरा हजार आठशे हाता तिथे मी कामाला होतो तिथं आता गव्हर्नमेंट टॅक्स पंधरा हजार पे करतो मी वर्षा सॉरी महिन्याला आणि इथं कोण सी ए बसले असतील बऱ्याच वेळा मी अशा आकडे सांगतो ना तर बंद करून टाकले आकडे लोकडे विश्वासच बसत नाही मी लोकांना सांगताय चाळीस पन्नास हजार भेटतात कारण मी दोन तीन वर्ष मी आकडे सांगून सांगून लोक म्हणले हा काय पण सांगायला लागला का दीड करोड रुपये मिळतात का वेस्टेज मध्ये ओडिशा प्रॉडक्ट मध्ये आणि आज जर एखादा व्यक्ती एक व्यक्ती मला मला मी इन्कम बघायचे मी जॉईन झालेल्या तारखेपासून कालपर्यंत फाईल सुद्धा घेऊन फिरतोय सगळं बँक ट्रान्झेक्शन सर बँक खोटे बोलणार नाही तर एक दीड करोड वेस्टेज मधनं मला आतापर्यंत मिळाले आणि ह्या वेस्टीज हे मिळायचे पाठीमागचे एकच रेड आहे वेस्टीज प्रोडक्ट वेस्टीज मॅनेजमेंट आणि सगळ्यात महत्वाचं आज माजी माला, या ठिकाणी okay, इथपर्यंत माझी जर्नी मी तुम्हाला मी शेअर केली लास्ट मी तुम्हाला फ्युचर सांगेल चालेल अजून दोन मिनटं घेतली तर ओके थँक्यू सगळ्यात महत्वाचं मी सुरुवात केली ऍग्री पासून आज माझे सातारा सातारा फलटण कोल्हापूर सांगली कराड कर्नाटक भुसावळ जळगाव पी नाशिक नारायणगाव ह्या सगळ्या परिसरामध्ये माझी टीम काम करते रात्रीचा दिवस करून ह्या एरिया टीम डेव्हलप केली आज जर माझं माय नेटवर्क चेक केलं तर बेचाळीस हजार आठशे लोकांचं माय नेटवर्क आहे आज मी बेडवर झोपलो तर दोन ते अडीच तीन लाख रुपये कंपनी जीवनभर देऊ शकते एवढं मी सेटअप लावून ठेवलेलं आहे एवढं सिस्टम या प्रोडक्ट मुळे घडलं गेलं त्याचे कारण मी तर सांगल हे सगळं श्रेय जातं जातो कारण माझी सुरुवातच झाली होती मी रेंटच्या रूम मध्ये राहत होतो घर व्यवस्थित राहिलेलं होतं गावाकडे कमीत कमी तीस ते पस्तीस लाखाची शेती डेव्हलप केली दोन ठिकाणी चांगली घरं बांधली जे माझ्या वीस ते बावीस लाखाचं कर्ज होतं वेस्टिजमध्ये टोटल नीड केलं कर्ज लिहिलं मी आज कारण कर्जामुळे माझं बरंच ठिकाणी काम होत नव्हती हो सिव्हिल माझं खराब होतं पण वेस्टिजमुळे ते प्रत्येक महिन्यात अडीच तीन चार लाख रुपये ट्रान्झॅक्शन बँकेला बघून ते पूर्ण क्लिअर झालं आणि आतापर्यंतची जर ह्या पद्धतीनं मी तुम्हाला शेअर केली इथून पुढं सांगल की वेस्टिज मध्ये जो एग्रिट्युटिव्ह प्रॉडक्ट त्याच्या दिवशी मी नक्की ठिकाणी बोलल आज या ठिकाणी शेतकरी राज्यासाठी हा सगळा कार्यक्रम ठेवलेला आहे मार्केटमध्ये खूप साऱ्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये केमिकल असेल ऑर्गेनिक असेल सेंद्रिय असेल जैविक असेल आज चौका चौकामध्ये दुकान आहेत गावागावमध्ये मॅन्युफॅक्चरिंग रूम टाकलेले आहेत आणि प्रत्येक आपल्याला काम करत असेल प्रत्येकाला अडचणीत असते जेव्हा आपण वेस्टी डिस्ट्रीब्युटर म्हणून जेव्हा माहिती सांगायला आपण शेतकऱ्याकडे कर जातो तेव्हा प्रत्येक शेतकऱ्याला एकच मेसेज आहे खूप सारी येतात आणि खूप सारे फसून जातात पण आज मी शेतकऱ्याला तो पण मुद्दा मी कव्हर कर करून दिलेला आहे मीटिंगच्या माध्यमातून त्यांचं काउन्सिलिंग केलेलं आहे जसं निकम सरांनी अर्धा नॉलेज खूप सारं उदाहरण त्यांच्या जोरदार कारण त्यांनी एक ठीक आहे आज मी लेवलला लेव्हलला मला शिक्षण नव्हतं तरी सुद्धा उद्या पोहोचयचं कारण काय नॉलेज आज ओपन चॅलेंज करतो शंभर साठी जरी समोर बसले तर अख्खा दिवस मी त्या व्यक्तीला बोलून दिले नॉलेज मी कॉन्फिडन्स बोलू शकतो आज राहुल विद्यापीठ दापोली कृषी विद्यापीठ त्याच्यानंतर राहीरचं कृषी के विज्ञान केंद्र पाल या चार विद्यापीठाचे माझ्याकडे सर्टिफिकेट दिलेले सायन्टीस लोकांनी अभिप्राय घेऊन दिलेले की जे आम्ही नाही करू शकलो कोणी तू करू शकतो आणि बघायचे असं तर माझ्याकडे सगळे निगन दिलेले आहे तर मी टोटल प्रॉपर आज एक दिवस असा होता पत्र जर आलं तर माघारी जायचं कुरिअर आलं तर माघारी जायचं नावच नव्हतं दोन नावाची माणसं गावात होती माझं कुरिअर मला मिळायचं आणि मी पाठायचो पण आज एवढं मोठं नाव झालं वेस्टिज मध्ये आल्यानंतर गुगलला जर विचारलं ना दत्तात्रय कोळेकर हिस्ट्री समोर येते टाका दत्तात्रय कोळेकर युट्यूब लागत वेस्टिज वेस्टिज आयग्रिएट्युट्यूब तर पुढचं स्वप्न आहे आतापर्यंत कर्जातून मोकळं झालं जे माझं स्वप्न होत ते आता पूर्ण केलं आता माझं घराचं स्वप्न अपुर राहिलेलं आहे जे आहे ते नीट जे राहण्यापुरतं निवारा पाहिजे तुम्ही बांधलं आहे सिस्टम लाखापर्यंत पण तो माझं स्वप्न नव्हतं ते राहण्यासाठी बांधलेलं आहे पण या वेस्टिज मधन मी एक असं घर बांधतोय की तालुक्यात सुद्धा नसणार आहे लाल दगडामध्ये त्याचे टोटल कोटेशन आहे साडे करोड ह्या वेस्टिज मधलं पूर्ण दोनशे पूर्ण होते नो डाऊटी कंपनी एवढी मॅनेजमेंट आहे हंड्रेड पर्सेंट होणार ज्या वेळेस ते बांधलं त्याचं प्लॅनिंग माझं सगळं डिझाईन रेडी आहे त्याचं कोटीशी रेडी आहे कुठून मटेरियल किती आहे सगळं रेडी आहे पण एक तुम्हाला जाता जात एक मॅसेज नक्की देईल त्याच्यावरती दोन हजार लिटर टाकी बांध टाकीचं डिझाईन आहे ते डिझाईन जे असतं ना टाकीचं आहे क्रिएटिव्हिटीचं केन सारखं असणार ना डिजिटल हे माझं स्वप्न आहे आणि ज्या दिवशी कुठून पण माणूस गेला तो केन जसं एग्रेटिव्ह जसं डिझाईन मॅडम थोडंच पुढे घेतलं हे सेम टाईम माझा असा दिसला अॅग्रिएटिव्ह टू कॅन्स साखा दोन हजार वरती बांधणार आहे हे का बांधणार आहे कुणी विचारलं हे केडाच काय प्रकार जातात केला उभा हे केन आहे ज्या जान। दिवशी निगेटिव्ह बोलत नाही तर ज्या दिवशी हे नसेल ना त्या दिवशी मला मला वाटत मी दोन तास सुद्धा जगू शकत एवढं प्रेम माझा अग्रेट्युटीवरती कारण अॅग्री आज संपूर्ण हिंदुस्थानमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण वर्ल्ड मध्ये नाव झालं का नाही झालं दोन हजार सतराच्या अगोदर अबोदर दोन हजार सतरा इतिहास केलेला आहे कारण त्याच्यामध्ये कार्य आज प्रत्येक शेतकऱ्याचा दिवसेंदिवस औषधं कच पावनं वाढत चालत का कमी चालत त्याचा रिझन मातीचा पीएच पाण्याचं पीएच वाढलाय पाण्याचं सर्फिसेशन वाढले मातीमध्ये चिवटपणा चिवटपणा चिकटपणा आलेला आहे जीवनामध्ये किती खर्च टाका दहा हजाराचा खट <प्रिण> टाकलं दहा हजाराचा आजच्या तारखेला फक्त दोन ते तीन हजार यूज होणार पण त्या ठिकाणी अडीचशे रुपयाचे अँग्रिगेटिव्ह वापरले ना मित्रांनो दहा ते तारीख फायदा होणार हा कॉन्फिडन्स शेतकऱ्यांना दिला होणार नाही भविष्यामध्ये मार्केट हे अजूनही मी क्लिअर करतो वेस्टिन मध्ये आहे वेस्टिन मध्ये खूप सर मला दिलं पण वेस्टेज मी गुणगान नाही गाते पण आजच्या तारखेला आता हिंदुस्थानमध्ये एग्रिएट्य सारखा प्रोडक्ट नाही होते नाही आता पण बविषयी माहिती पण यावं चॅलेंज मला द्यावं की सर तुमच्यासारखं माझ्या प्रोडक्ट आहे नो नाही होते नाही हो अजूनपर्यंत नाही ह्युमिक मार्केट हिरुमिक आहे खूप सारे लोक येतात सर ते काय स्टिकर आहे स्टिकर नाही येतो मित्रांनो स्प्रेडर वेटर ऍक्टिव्हेटर बॅलन्सर नॉन आयनिक बायो पेल येतो बायो हा कोणाला कुठल्याच मानवी शरीराला जमिनीला हानिकारक नाही सुरुवाती लोक म्हणायचे हे विषारी आहे का ऑर्गेनिक आहे का सेंद्रिय का आता माझं शिक्षण अपोरात बाबा सेंद्रिय म्हणतात पण मला ह्या पाच वर्ष असे अनुभव आले नवरा बोकेच्या भांडण्यामध्ये एक बायको अर्धा लिटर एक जणांची पेली शंभर लिटर पेली तर नवऱ्यातून मला फोन बायको माझी शंभर एम एल पेली काय होईल का हो मी तर डॉक्टर नाहीये ती विषारी आहे का हो ते डॉक्टरकडे गेले म्हटलं तुमचं प्रथम उपचार चालू करा तुमचं काम चालू करा डॉक्टरकडे गेले डॉक्टर मला फोन मी वरच्या ट्रेनरला फोन म्हणजे <laughs> मी काय करू शकतो मी थोडं काय म्हणत होते मी शेती सांगितलं आता तुमची मग मिसेस पिली ती नाही विचारतो मी का पिली आता मला ती बेस्ट होती ती सांगत नाही ती पिली ज्यावेळेस उपचार चालू केला मित्रांनो काही सुद्धा झालं नाही पहिली केस मध्ये वाटत आली शंभर डी पॉवर ती गेली नाही म्हणजे त्याच्यानंतर सांगोल्यामध्ये मध्ये एक काढला लवटे साहेबांच्या टीम मध्ये मुलं घरी होती छोटी चार का पाच वर्षाची मुलगी होती ए, एक पी। पी। पीले, पीले ती ती तीजी तीजी एक शंभर झाकल पाणी म्हणून ती पिली पिली पिल्यानंतर तिची मोठी बहीण तिने उलट्या गेल्या पिलेली आणि कशी तरी करायला लागली म्हणून ती बहिणी विचारायला गेली असं करत बोटल तिथे पडली होती मग तिनं मग तिथनं राहणार एक दीड किलो राहणार असेल पोरगी झाली तर पडते पूर्ण ती झाकण पेली होती राहण्यात राहण्यात गेली ती मुलगी अशा का करते ती घरी आली परत वाढणार दुसऱ्या कमीत कमी दोन तास प्रोसेस झालं दोन तासांमध्ये उलट्या जोडप झालं तिला दवाखान्यात नेलं ती सुद्धा क्लिअर तेव्हापासून वाटलं आता तर शंभर टक्के गेली ऑर्गेनिंग सांगायचं असे काय हंड्रेड पर्सेंट आपला ऑर्गेनिक याचा अर्थ मी पिऊन बघाय म्हणत नाही आता घरात ट्रायल आहे की परत एकच देईल की ज्यावेळेस तुम्ही एखाद्या पिकाला एखाद्या पिकाला तीन ते चार महिने कंटिन्यू जर वापरलं हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतो एखाद्या व्यक्ती दे दे शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती अठरा ते वीस सालाचा फक्त लिमिटन फरक पडू शकतो आणि शंभर सध्या सालापर्यंत अवरेज काढलेले लोकांच्या पन्नास टक्के फवारणे वाचलेले आहेत लोकांची पन्नास टक्के खतं वाचलेले आहेत जमिनीची सुपीकता सुधारली आहे जमिनीचा सेंद्रिय कर्ब जागवलेला आहे जर तुम्ही ग्रॅन्युअल आणि जर तुम्ही कंटिन्यू एक लिटर चार ते पाच महिने मातीला दिलं आज सेंद्रिय कर्ब चेक करायचा पाच महिने चेक करायचा डॉक्युमेंटरी सुद्धा मी लॅबमध्ये चेक केलेला आहे एवढे हे गॅरंटेड प्रोडक्ट ह्या सिस्टम मध्ये आहेत तर धन्यवाद मला या ठिकाणी वेळ दिला थँक्यू